Khed मतदारसंघ ते Shirur लोकसभा मतदारसंघ असा लोकसभेच्या एका मतदारसंघाचा राजकीय प्रवास, राजकीय पक्षांची सत्तेसाठी चढाओढ आणि तिकिटासाठी पुढाऱ्यांमधील रस्सीखेच, कधी निष्ठा कधी प्रतिष्ठा तर कधी पैशांचं राजकारण. Shirur लोकसभा मतदारसंघाच्या राजकीय इतिहासात आपण सगळं पाहिलं. आदर्श व्यक्तींच्या प्रतिमा की मालिकेचा हिरो, सुशिक्षित आणि तरुण नेता की भारदस्त वक्ता, राजकीय लाट की वैचारिक मतपरिवर्तन, राजकीय गुगली की जातीयवादाचं राजकारण, नक्की काय ठरलं दोन हजार एकोणीसच्या Shirur लोकसभा मतदारसंघातील निवडणुकीच्या विजयाचं तंत्र? सविस्तर पाहूया राजकारण लोकसभेचं या मालिकेच्या शेवटच्या भागात. चला तर मग. नमस्कार, आपण पाहतात Khed Times. गोष्ट राजकारणाची अर्थात राजकारण लोकसभेचं या मालिकेच्या तिसऱ्या आणि शेवटच्या भागात आपलं स्वागत. पण जर तुम्ही मालिकेचा पहिला आणि दुसरा भाग पाहायचं विसरला असाल तर डिस्क्रिप्शनमध्ये पहिल्या आणि दुसऱ्या भागाची लिंक शेअर केली आहे, ती नक्की पहा. दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये देशभरात मोदी लाट आली आणि देशात मोदी सरकार स्थापन झालं. या मोदी लाटेचा परिणाम Maharashtra तही झाला. शिवसेना आणि भाजप युतीचं सरकार Maharashtra त स्थापन झालं. Shirur लोकसभा मतदारसंघावर पुन्हा एकदा शिवाजीराव आढळराव पाटील चढत्या बहुमताने विजयी झाले. आढळरावांनी आपली हॅट्रिक केली. त्याचबरोबर Shirur लोकसभा मतदारसंघातील सहा विधानसभा मतदारसंघांपैकी Ambegaon वगळता राष्ट्रवादी Congress पक्षाचं वर्चस्व संपुष्टात आलं. केंद्रात आणि राज्यात सत्ता, मोदी लाटेचा प्रभाव अशा सगळ्या गोष्टींचा फायदा आढळरावांना दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत होणार हे निश्चित होतं. विरोधकांची ताकद कमी झाल्यामुळे दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत आढळराव मोठ्या फरकानं विजयीचा चौकार मारणार अशी चर्चा मतदारसंघात होतीच. दोन हजार चार पासून या मतदारसंघात शिवसेनेचा पारंपरिक विरोधक म्हणजेच राष्ट्रवादी Congress पक्षाला Shirur लोकसभा मतदारसंघावर विजय मिळवता आला नव्हता. खुद्द राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष sharad pawar यांनाही चाचपणी अंती आपला मोर्चा सोलापूरकडे वळवावा लागला होता. त्यामुळे Shirur लोकसभा मतदारसंघाची जागा ही राष्ट्रवादी काँग्रेससाठी प्रतिष्ठेची ठरली होती. आजवर तगडा प्रतिस्पर्धी मिळत नसल्यामुळे आढळरावांनी विजयाची हॅट्रिक मारली असं बोललं जात होतं. त्याच दिलीप वळसे पाटलांसोबत आढळरावांची असलेला सलोखा आणि स्थानिक राजकारणात त्यांची हातबांधणी असल्याची चर्चा अशा सगळ्याच गोष्टींवर दोन हजार एकोणीस मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसनं कंबर कसली होती. निवडणुकीच्या काही काळापूर्वी स्वतः ajit pawar यांनी Shirur लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असल्याचं बोलून दाखवलं होतं. दरम्यानच्या काळात मतदारसंघात बैलगाडा शर्यतीचं वारं होतं. अशातच बैलगाडा शर्यतीवर बंदी आल्यामुळे शेतकरी आणि बैलगाडा मालकांमध्ये नाराजी होती. त्यामुळे बैलगाडा शर्यत हा प्रचारासाठी प्रमुख मुद्दा असणार हे स्पष्ट होतं. या मतदारसंघातून जाणारा Pune नाशिक महामार्गावरील ट्रॅफिकचा प्रश्न, रखडलेल्या रेल्वे मार्गाचं काम तसेच घिरट्या घालणारा आंतरराष्ट्रीय विमानतळाचा मुद्दा, या सगळ्याचा राजकीय हिशोब या निवडणुकीत महत्त्वाचा ठरणार होता. त्यामुळे या निवडणुकीत नक्की कोण सरस ठरणार याबाबत कमालीची चुरस निर्माण झाली होती. तरीही राष्ट्रवादीच्या उमेदवाराचं नाव गुलदस्त्यात असल्यामुळे आढळरावांचं वारं कायम होतं. दोन हजार चौदाच्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीमध्ये मोठ्या पराजयाला सामोरे जावे लागल्यामुळे राष्ट्रवादी Congress नं आक्रमक पवित्रा घेतला होता. त्यामुळे या निवडणुकीमध्ये चुरस निर्माण झाली होती. सलग तीन टर्म चढत्या मताधिक्याने विजयी झालेल्या शिवाजीराव आढळराव पाटलांना पराभूत करण्यासाठी राष्ट्रवादीनं नवीन स्ट्रॅटेजी वापरली. स्वराज्य रक्षक संभाजी या मालिकेमुळे लोकप्रियतेच्या शिखरावर पोहोचलेल्या डॉक्टर Amol Kolhe यांना तिकीट दिलं. कारण डॉक्टर Amol Kolhe जवळपास सहा ते सात वर्ष शिवसेनेचे स्टार प्रचारक म्हणून राजकारणात सक्रिय होते. यापूर्वी निवडणुकीत त्यांनी आढळरावांचा प्रचारही केला होता. शिवसेनेचे वोट बँक आणि मालिकेच्या प्रसिद्धीचा फायदा अमोल कोल्हेंना होणारच होता. तसेच नव्या पिढीला उच्चशिक्षित नेतृत्व आणि आकर्षक वक्तृत्वाची भुरळ पडणार हे नक्कीच होतं. या निवडणुकीत पवारांसोबत दिलीप वळसे पाटलांनीही आपली प्रतिष्ठा पणाला लावली होती. त्यामुळे मतदारसंघातील वारं बदललं आणि Amol Kolhe यांना उमेदवारी देत राष्ट्रवादी Congress नं शिवसेनेच्या गडाला धक्का द्यायला सुरुवात केली. एवढंच नाही तर या निवडणुकीत जातीय राजकारण कमालीचं चाललं. Shirur लोकसभा मतदारसंघात मराठा, माळी आणि धनगर समाजाचं प्राबल्य आहे. त्यातल्या त्यात मतदारसंघात माळी समाजाचा मोठा मतदार आहे. अमोल कोल्हेंना तिकीट दिलं तर ओबीसी वोट बँकेचा फायदा होणारच हे राष्ट्रवादीनं चांगलंच हेरलं होतं. त्यामुळे या निवडणुकीत अमोल कोल्हेंच्या जातीभोवती राजकारण कमालीचं फिरलं. त्याचा फायदा उठवण्यात आणि मतदारसंघात वातावरण निर्मिती करण्यात Amol Kolhe आणि राष्ट्रवादी Congress ला यश आलं. अवघ्या काही दिवसात अभिनेता असलेल्या अमोल कोल्हेंनी मतदारसंघात शिवसेना आणि पर्यायानं आढळराव पाटलांविरोधात वातावरण तयार केलं आणि अखेर Shirur मध्ये कोल्हेंच्या रूपाने राष्ट्रवादीचा पहिला खासदार झाला. या निवडणुकीत डॉक्टर Amol Kolhe यांनी शिवाजीराव आढळराव पाटील यांचा अठ्ठावन्न हजार चारशे त्र्याऐंशी मतांनी पराभव केला. एकूण मतांपैकी डॉक्टर Amol Kolhe यांना सहा लाख पस्तीस हजार आठशे तीस मते पडली, तर आढळराव पाटलांना पाच लाख सत्याहत्तर हजार तीनशे सत्तेचाळीस मतं मिळाली. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत निर्णायक ठरलेला जातीचा मुद्दा नक्की कसा उत्पन्न झाला, अमोल कोल्हेंचा या निवडणुकीत विजय कसा झाला, माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांनी सांगितलं आपल्या पराभवाचं खरं कारण.
दुर्दैवानं हे सगळी कामं करत असताना, विकास कामं करत असताना, जनतेच्या संपर्कात असताना दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये मी मोठ्या मताधिक्यानं निवडून येणार अशा प्रकारची त्यावेळेला राजकीय परिस्थिती होती. परंतु अचानक शिवसेनेमधून राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केलेले डॉक्टर Amol Kolhe हे उमेदवार म्हणून माझ्या विरोधात उभे राहिले आणि अवघ्या एक महिन्याचा प्रचार करून ते निवडून येणं तसं शक्य नव्हतं. म्हणून त्यांना काही गोष्टीचा खोटेपणानं किंवा कांगावा करावा लागला, काहीतरी चुकीच्या गोष्टी कराव्या लागल्यात. उदाहरणार्थ मला स्पष्टपणे सांगावं असं वाटतं की एक कॅमेरामनला त्यांनी पटवून कुठल्या तरी टी व्ही चॅनलच्या एकाला वार्ताहराला पटवून माझ्यापुढं चुकीचा प्रश्न विचारला, चुकीचं उत्तर घेऊन त्याचा जातीचा उल्लेख केला, असा अपप्रचार करायला लावला. उदाहरणार्थ मातोश्री बंगल्याच्या बाहेर मी इथं उपस्थित असताना एक पत्रकार मला वारंवार प्रश्न विचारत होता, तुमच्या विरोधात कोण आहे, तुमच्या विरोधात कोण आहे. म्हटलं मला माहिती नाही अजून, राष्ट्रवादी Congress पक्ष जो उमेदवार येईल तो मला त्याच्या विरोधात मी लढणार. तर त्यांनी पत्रकारांना मला शेवटी विचारलं, डॉक्टर सन्माननीय sharad pawar साहेब यांनी तुमच्या विरोधामध्ये एक स्ट्रॉंग मराठा उमेदवार उभा करायचं ठरवलं आहे, तर तुमचं काय मत आहे? आता हा प्रश्न तसा मुळात बेसलेस प्रश्न होता. मी म्हटलं ठीक आहे ना, जे कोण असेल ते असेल. मी सहज विचारलं कोण आहे, तर ते म्हणे तुमच्या विरोधात स्ट्रॉंग मराठा उमेदवार म्हणून डॉक्टर कोल्हे यांना त्यांनी उमेदवारी द्यायचं ठरवलं आहे. त्यावेळेला मी त्यांना सांगितलं हे तुमचं चूक आहे, तुमची माहिती चुकीची आहे, डॉक्टर Amol Kolhe स्ट्रॉंग मराठा नसून माळी आहे. आता मराठा नसून माळी आहे एवढाच शब्द त्यांनी घेतला आणि संपूर्ण प्रचारामध्ये बाकी काही नाही, फक्त हेच वाक्य फिरवत गेले. दुसऱ्या बाजूला ऐन भरात असलेली त्यांची मालिका स्वराज्य रक्षक संभाजी महाराज, ती मालिका घरोघरी पोचली असल्यामुळं आणि ऐन प्रचाराच्या दरम्यान ती मालिका ऐन भरात होती. मी प्रयत्न करून सुद्धा इलेक्शन आयोगानं त्या प्रक्षेपणाला चालू ठेवण्यासाठी परवानगी दिली, त्याचा फायदा डॉक्टर Amol Kolhe यांना झाला. रात्रंदिवस ती मालिका चालत होती, त्याचे प्रयोग नवीन जसे प्रचाराला उपयोगी पडतील तशा प्रकारे त्या मालिकेची कथा फिरवण्यात आली. उदाहरणार्थ एखाद्या गावात जाऊन एखाद्या पर्टिक्युलर आडनाव असेल त्या आडनावाचा संबंध उल्लेख करून तुमच्या ह्या घराण्याच्यामुळे स्वराज्यांना बळकटी आली आणि स्वराज्य ही कधी तुमचं हे योगदान विसरणार नाही, तुमची योगदान मोठं आहे, असं प्रत्येक आडनावाच्या लोकांना तशा प्रकारे त्या त्या गावात जाऊन तसा उल्लेख करायचा. उदाहरणार्थ लांडवडीला यायचं आणि आढळराव सरदार यांचं योगदान खूप मोठं आहे. आता त्यामुळं आढळरावांची सगळी मतं त्यांना जायची. प्रत्येक गावामध्ये त्या त्या आडनावाच्या लोकांना खोटं काहीतरी सांगायचं, भाषणं मोठी करायची, मग त्या लोकांना वाटायचं हो आमच्या आडनावाचं आमचं स्वराज्यासाठी योगदान आहे. मग लोकांना त्याचं अप्रूप वाटायचं आणि मग ती अशी लोकं त्या बाजूने हे करायची. महाराज आलेत, महाराज आलेत असा प्रचार करायचा. म्हणजे त्यांच्या कार्यकर्त्यांनी गावात संभाजी महाराज आले, संभाजी महाराज आले. ग्रामीण भागातल्या महिला असतील किंवा अशिक्षित लोकांना महाराज आजही महाराज तेच आहेत असे समजून ते त्यांच्या पाया पडायचे, ला फरलांग फरलांगभर लाईन लावून पाया पडण्याचे, पदरावर डोक्यावर पदर घेऊन दर्शन घ्यायचे. त्याचा फायदा त्यांना तिथं झाला. माझ्या मते मालिकेमुळे माझी तीन लाखाच्या वर मतं तिथं त्यांना पडली. ती जर नसती, मालिका चालू नसती, तर मी कदाचित दोन अडीच लाखांना त्यावेळेला निवडून आलो असतो. परंतु चालत राहतं इलेक्शनमध्ये हा कुटील डाव चालू राहतो. अतिशय कुटील डाव त्या समोरच्या मंडळींना केला, पण हरकत नाही, इलेक्शनमध्ये चालत राहतं.
चौकार मारण्याच्या तयारीत असलेल्या खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांना राष्ट्रवादी Congress नं धक्का देत पराभव केला आणि पंधरा वर्षानंतर Shirur लोकसभा मतदारसंघात राष्ट्रवादीच्या घड्याळाची टिकटिक वाजली. थेट शरद पवारांना शह दिलेल्या आढळरावांचा पराभव करण्यात राष्ट्रवादीला यश आलं. निवडणुकीच्या निकालानंतर आढळरावांनी हा माझा पराभव नव्हे तर संभाजी महाराजांच्या प्रतिमेचा विजय झाला असंही बोलून दाखवलं. आता पुन्हा लोकसभेचा आखाडा सजला आहे. Shirur च्या मैदानात तेच उमेदवार पुन्हा एकदा मैदानात उतरले आहेत, पण यावेळीची परिस्थिती पूर्णपणे वेगळी आहे. गत निवडणुकीत आढळराव पाटलांच्या पराभवासाठी प्रयत्न केलेली राष्ट्रवादी दुभांगली. शिवाजीराव आढळराव पाटलांनी पराभवानंतरही मतदारसंघातला आपला वावर कमी पडू दिला नाही, तर उलट निवडून आलेले खासदार डॉक्टर Amol Kolhe साडेचार वर्ष मतदारसंघात फिरकलेच नाहीत. त्यामुळे यावेळी लढत कोल्हेंना जड जाणार असं साधारणपणे चित्र दिसत आहे. दुसऱ्या बाजूला महायुतीमधील धुसफूसही लपून राहिली नाही. khed विधानसभा मतदारसंघात भाजपमधील नाराजी नाट्यानंतर राजकीय समीकरणं पुन्हा एकदा बदलत असलेली दिसून येत आहेत. त्यामुळे या निवडणुकीत कोणाचा विजय होणार याबाबत दिवसेंदिवस चुरस निर्माण झाली आहे. असो Shirur लोकसभा मतदारसंघाचा सखोल राजकीय इतिहास आपण या मालिकेत पाहिला. हा व्हिडिओ कसा वाटला? Shirur लोकसभेची बदललेली राजकीय स्थिती, राजकीय पक्षांमधील चिखलफेक यावरून तुम्हाला काय वाटतं? विकासाच्या मुद्द्यांना बगल देत एकमेकांवर सुरू असलेली शेरेबाजी यावर तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट बॉक्समधून जरूर कळवा. अधिक माहितीपर व्हिडिओ पाहण्यासाठी आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. जर हा व्हिडिओ तुम्ही फेसबुक पेजवर बघत असाल तर आमचं फेसबुक पेज लाईक करायला विसरू नका. आणि हो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपला, तुमच्या फेसबुक ग्रुपला शेअर करायचं तेवढं लक्षात असू द्या. अजून एक आठवण, आम्हाला इंस्टाग्राम, ट्विटरवर अर्थात एक्सवर फॉलो करत राहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.